मी या व्हिडिओच्या माध्यमातून एकच विनंती करत आहे, राहुल झुंजारराव, गणसंकुल कारशेड, राहुल झुंजारराव या व्यक्तीकडे संपूर्ण मुंबई महाराष्ट्रातील कोणीही याच्याकडे गणपती मूर्तीची ऑर्डर देऊ नका. याने आज आम्हाला फसवलेलं आहे. त्याच्यानंतर आम्हाला आजूबाजूच्या लोकांकडून कळालं की याने आम्हालाच असं नाही फसवलंय, हा गेल्या अनेक वर्षांपासून लोकांकडून लाखो रुपये घेतो पण गणपतीची मूर्ती बनवून देत नाही आणि मग नंतर शेवटच्या क्षणाला पळ काढतो. राहुल झुंजारराव या व्यक्तीला कोणीही मुंबईतून मूर्ती बनवण्याचं काम देऊ नका. नमस्कार, मी Anish Khandagale, संकल्प सांस्कृतिक मंडळाचा अध्यक्ष. आपण जर पाहिलं तर संकल्प सांस्कृतिक मंडळाने म्हणजे आम्ही गणरायाची मूर्ती ही जवळजवळ एक महिनापूर्वी आम्ही करी रोड कारशेडमध्ये राहुल झुंजारराव म्हणून जी व्यक्ती आहे त्यांच्याकडे गणसंकुलमध्ये राहुल झुंजारराव यांना आम्ही गणपती आमचा बनवण्याचं काम दिलं होतं. आणि आम्ही दररोज या ठिकाणी यायचो. गेल्या एक महिन्यापासून काम चालू आहे असं तो सांगायचा. ठीक आहे, सुरुवात त्याने केली होती मूर्ती बनवायची आणि वीस तारखेला अशी घटना घडली की वीस तारखेला सगळे गणपती चालले होते आणि आमचं चोवीस तारखेला आगमन होतं. आणि हा जो व्यक्ती आहे राहुल झुंजारराव याने वीस तारखेला आम्हाला सांगितलं की पॅरालाइज मारला. आम्ही तर तिकडे काही बघायला गेलो नाही किंवा काय नाही काय नाही काय नाही. वीस तारीख झाली, एकवीस तारीख झाली, त्याने फोन स्विच ऑफ करून टाकला आणि गणपतीची मूर्ती आमची तयारच नाही आणि चोवीस तारखेला आमच्या मूर्तीचं आगमन आहे. वीस तारखेपासून आमची सगळ्या मंडळाची मुलं त्याला सगळीकडे शोधत होती. फोन बंद करून ठेवला. तो शहापूर का आसनगाव या ठिकाणी राहिला आहे. शेवटी वीस तारखेला रात्री अडीच तीन वाजता सर्व मुलं आमच्या गाडी करून त्याच्या घरापर्यंत पोहोचले. त्याला तिथून उचलून आणलं आणि उचलून त्याला इकडे आणल्याच्या नंतर आला, बसला, म्हणाला मी काम चालू करतो आणि एक काही वेळाच्या नंतर म्हणाला की मी जरा जेवून येतो, काहीतरी खाऊन येतो. आणि तो तिथून जो पसार झाला तो आजपर्यंत या मंडपात दिसलेला नाहीये. त्याचा फोन आजपर्यंत स्विच ऑफ आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, सुंदर अशी मूर्ती या ठिकाणी तयार केलेली आहे. ही राहुल झुंजाररावने केलेली नाही. वीस तारखेपासून आमच्या मंडळाची मुलं दिवस रात्र एक होऊन तुम्ही सगळ्यांची हालत बघू शकता. यांचे कपडे बघा, अजूनपर्यंत घरी गेलेले नाहीयेत. आणि ही पाठीची मूर्ती बनवलेली आहे ती संकल्प सांस्कृतिक मंडळाच्या सर्व मुलांनी मिळून बनवलेली आहे. दिवस रात्र इकडे बांबूचा इकडे रॅक लावायचा असेल, पेंट मारायला रात्रभर मुलं त्याला प्रायमर मारायचे. त्याचं जे फिनिशिंगचं काम होतं, आमचा कुठलाही मुलगा हा आर्टिस्ट नाहीये, पण तरी सुद्धा सर्व मुलांनी एकत्र येऊन त्यांच्या काय त्यांना सुबुद्धी सुचली, बारीक बारीक गोष्टीचा त्यांनी मायनर मायनर गोष्टी स्वतः तयार करून त्याला प्रायमर मारून त्याला पेंट करून आणि मग शेवटच्या क्षणाला ज्यावेळेस बारीक बारीक गोष्टी करायच्या असतात, म्हणजे डोळ्याची आखणी म्हणतो आपण, त्याच्यानंतर दागिने म्हणतो, या सर्व गोष्टीसाठी आर्टिस्टचीच गरज असते. आणि त्यावेळेस आम्ही कुठून तरी दिवस रात्र एकत्र करून कुठून कुठून कसा कसा शोधून आणला, प्लस त्याला आम्ही एक्स्ट्रा पैसे दिले आणि पाठीमागे तुम्ही बघू शकता आज एवढी सुंदर अशी मूर्ती तयार झालेली आहे.
या गोष्टीसाठी आमच्यासोबत हा विकी म्हणून आहे. त्यांनी पण आम्हाला पाहिलं की हे मुलं एकत्र होऊन काम करतात, आम्हाला काही येत नव्हतं एवढं. त्याने पण आम्हाला खूप मदत केली बारीक बारीक. तो आम्हाला सांगायचा असं करा, तसं करा. आणि ही मूर्ती आज मला सांगायला वाईटही तेवढं वाटतंय, पण मला आनंदही तेवढा होतोय की जो मूर्तिकार होता त्यांनी ही मूर्ती नाही बनवली, ही आमच्या मंडळाच्या मुलांनी स्वतः उभी केलेली आहे. आणि आज चोवीस तारखेला आमचं आगमन होतं. चोवीस तारखेचं आगमन आमचं रद्द झालेलं आहे. आम्हाला माहिती आहे आमचं किती नुकसान झालेलं आहे. आम्ही अनेक इन्स्ट्रुमेंट्स असतील, बँजो असतील किंवा ढोल ताशा पथक असतील, अनेक गोष्टींना आम्ही ऑर्डर दिल्या होत्या, पण सगळ्या गोष्टी आम्हाला त्या क्षणाला कॅन्सल कराव्या लागल्या आणि आज रोजी आम्ही याचं आगमन करत आहोत. मी या व्हिडिओच्या माध्यमातून एकच विनंती करत आहे, राहुल झुंजारराव, गणसंकुल कारशेड, राहुल झुंजारराव या व्यक्तीकडे संपूर्ण मुंबई महाराष्ट्रातील कोणीही याच्याकडे गणपती मूर्तीची ऑर्डर देऊ नका. याने आज आम्हाला फसवलेलं आहे. त्याच्यानंतर आम्हाला आजूबाजूच्या लोकांकडून कळालं की याने आम्हालाच असं नाही फसवलंय, हा गेल्या अनेक वर्षांपासून लोकांकडून लाखो रुपये घेतो पण गणपतीची मूर्ती बनवून देत नाही आणि मग नंतर शेवटच्या क्षणाला पळ काढतो. मी या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एकदा सांगतो, गणसंकुल कारशेड राहुल झुंजारराव या व्यक्तीला कोणीही मुंबईतून मूर्ती बनवण्याचं काम देऊ नका, एवढीच मी सर्वांना विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.